नमस्कार भावा बहिणींनो, आता कामाला आलोय, पण टाकतोय भावा बहिणींनो. तिकडे दोघं बांधणं चालू करत आहेत, बांधणं चालू आहे त्यांची. मग नसला टाकतो भावा बहिणीवर टाकतोय कुळक. भाऊ लय मोठी बाग आहे. तिकडे गेलं तर
त्याला फोनच कळा नाही कोणाला. हाय की, हाय की. हा हा.
भाऊ बहीण आबळ पण लय आलेलं आहे. सात ते बारा काम चाललं भावा बहिणींनो.
कोणी मला काय उचलायचं कळा ना.
असला माल लागतो असला नाकात आणला भावा बहिणींनो. आता येत पर तिकडे टाकतोय भावा बहिणी वळ.
भाऊ बहिणींनो काही हे की अर्धे करणार नाही राणी रान एकर भर असलं का एकर भर आहे रान, रान एकर भर एकर भर. आता अजून किती वळा राहिलं तर तिथनं वळा भाऊ बहिणींनो कडेपासून एक दोन तीन चार पाच आठ नऊ दहा दहा वळा आहे भाऊ बहिणींनो. दहा वळायला टाकायचं अजून ती कसला मला लागला भाऊ बहिणींनो. म्हणजे बांधणं चालू आहे, बांधते ते झाड तिकडं. मला ब म्हणलं तुला बांधायला शिकवतो भाऊ म्हणला रा राजूभाऊ आपला. आता मी शिकतो बरं का भाऊ बहिणींनो. काय होतंय आपलं ते गाठण एवढं डोक्यात बसणार आहे डोक्यात ते आपण कट मारतो का नाही गाठण, ती गाठ मारतो ते डोक्यात बसणार माझ्या एवढी. भाऊन आपल्याला ते ब इथं बांधाय बरं का गुटी इथं बांधायला गुटी गुटी असलं हे काट काढून हे काट का काट काढायचं, हे समजा शलायचं, इथं काप घ्यायचं, तर इथं का काप घेऊन कुठं बांधायची असते. चला मग भाऊ बहिणींनो कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आप म्हणजे लय ह्याच्यात ना आलो दिसत नाही, ह्याच्याबरोबर आलो का आम्हाला बाबा भाऊ सांगा आपल्या रा रा राजूभाऊ बोला आलो राजूभाऊवर. सांगा कसं व्हिडिओ वाटला नक्की सपोर्ट करा भावा बहिणींनो. आता समजा आता माझी मा मा बाप आहे बहीण समधी तुम्हीच आहे. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. भाऊ बहीण कामाला आलो या, काम चालू आहे तिकडं. म्हणजे काय झालं भाऊ बहिणींनो, आधी आम्ही त्या का नाही ते मालकाने येळू टाकलं होतं, येळू कळकं असली असली कळकं टाकली होती भाऊ बहीण मालकाने. मालकाने कळकं टाकलं मग आम्ही भाऊ बनवून ते तसलं त्या का खुट्या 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 टाकल्या आणि त्यावर ओढली, म्हणजे टेजिंग बांधले, टेजिंग तो तिकडे टेजिंग बांधलेलं आहे. स सकाळी आलं आता मी टाकतोय कळकं. काय अजून भाऊ बहीण नऊ अजून अजून नऊ वळ्या आहेत, नऊ वळ्या आहेत अजून नऊ.
त्याचं बाबा बहिणीनो टाकतो येळून कळक टाकतो. मग आहे त्याच्यात. बाबा राहते इतकं बसलो म्हणता का नाही, लय म्हणजे लय बसलो बा राहते आल्यावर कामावर म्हणजे तिकडे गेलतो आकाकडं, त्यातनं आलो आकाला सोडलं घरी आणि त्यातनं येत होतो. नका जा म्हणले होते बरं का आका पण म्हणून बाबाळाला आले नका जाऊ तमाचे दिवस. मला जातो म्हणलं काय करू म्हणले तर तरी भाऊ ना जवळजवळ आपल्या त्या एका भवानीनगरमधलं इतकं पाऊस लागला का नाही, लय पाऊस आहे, लय पाऊस. नाही तर कळक आहे भावा बहिणीनं, कळक आहे ते इथनं बेंड उचलायचं आणि तिकडं असं टाका जायचं ते कळक आहे का, असं तिकडं तिकडं आता आता बाहेर बाहेर आहे तिकडं टाका टाका जायचं तिकडं कळक आहे. काही बी असतं बसल्याला भावा बहिणीनं, सापी काही बी असते तर दमाने काढायचं. तिकडून तिकडं आंबा आहे.
चला भाऊ टाकतो कळक. मालक म्हण त्याला व्हिडिओ काढायला का काम करायला आलाय, तसं ना बरं का. मालकाचं मालक म्हणजे गरीब मालक आहे, पण आपलं टाईम असला की व्हिडिओ बनवायचा भावा बहिणींनो. आणि कामाला आले म्हणलं कामच कामच करायचं. आता पुढल्या दाण्या टाकून घेतो, पुढल्या ते टाकतो. आता टाईम पण भरपूर झालेला आहे. असल्या हाताला जवळ ठेवावं लागतं ते असं कापायला. भाऊ आता एक आणला होता बंडल, टाकला आता बंडल तो चालू अजून अजून खाणाला बंडल, दुसरा बंडल. भावा बहिणीनं बरं झालं काम तरी भेटलंय. फक्त आता बांधा शिकायचे भावा बहिणीनं घाट ताडे कशी असते ताडे गाठण बांधाय शिकायचे आता आपल्याला, म्हणजे मला. आता आणलंय बघा बंडल भावा बहिणीनं कशाचं ह्याचं एवढंच कपतो.
कसं कापला भावा बहिणीनं बंडल.